मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या पूजेला प्रारंभ होतोय. शासकीय ही पूजा असणार आहे आणि त्याचीच ही दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहात.
हरी वासुदेव. हरि ओम यत्पुरुषेण अथापयामि पंचामृत. हरि ओम आग्राय सुमे देवी कामधेनु समद्भूतं देवर्षि पितृतृप्तिदं पयोददामि देवेश स्नानार्थं पयस्नानं समर्पयामि. पयस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ओम दधिक्राम साखर आरती लावा, साखर आरती लावा.
रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. दधि स्नानं समर्पयामि. दधि स्नानान्ते सहशुद्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानान्ते सफलोपचारार्थे गंधपुष्पं
दोन्हीची वाटी घ्या, आरती लावा.
विठुरायाचा अभिषेक आपण दुधानं करत आहोत.
समर्पयामि.
दुधानं आंघोळ घालण्याचं महत्वाचं कार्य असं आहे, कारण असं आहे
साखर फॅन बंद.
की आपल्याकडे जे सर्वात उत्तम, सर्वात उच्च, सर्वात उत्कृष्ट प्रतीचं म्हणून जे आहे ते आपण परमेश्वराला देतो. त्याप्रमाणे त्याला स्निग्ध करण्यासाठी, पोषण देण्यासाठी असं हे दुधाचं स्नान आपण घातलं.
हरी वासुदेव.
आता शर्करा स्नान आपण घालतो आहोत.
समर्पयामि, नमस्करोमि.
देवाला तोंडाला साखर लावून गोड तोंड करत आहोत. हा त्रिमूर्त रूप आहे. एका विठ्ठलाच्या दर्शनानंच आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्ती प्रकार आहे पुष्प.
अजून एक हजार.
पांडुरंगाच्या मुकुटालाही पुष्पान अलंकृत करण्यात आलेलं आहे.
आपण बोलू रामकृष्ण हरी.
देव निराळा आणि मी निराळा असं मानतो तो विभक्त, जो असं.
हरी
आता धूपानं परमेश्वराची पूजा,
समर्पयामि. नैवेद्य
परमेश्वराला दीपारती दाखवायची म्हणजे खरं तर ज्योत
नैवेद्यम समर्पयामि.
ज्योतीनं तेजाची आरती करून झाली. आता आपण नैवेद्य दाखवतो आहोत पांडुरंगाला.
समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
अत्यंत आरोग्यमयी असा फळांचा, सुकामेव्याचा असा आहार पांडुरंगाला दाखवत आहोत. आपल्याकडे जे सर्वात उत्तम आहे, सर्वात उच्च कोटीचं आहे, सर्वश्रेष्ठ आहे त्याचा नैवेद्य पांडुरंगाला दाखवायचा.
हात लावा सर्वांनी. प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
फलाहाराचा नैवेद्य आपण दाखवतो आहोत. आरोग्यपूर्ण संपन्न अशा समाजाच्या निर्मितीसाठी त्यांना आपल्याला फळांचं दान द्यावं अशी कुठेतरी सुप्त प्रार्थनाही आपण करतो.
फलाहार नैवेद्यांते आरार्तिक्य दीपम समर्पयामि.
हा, बाप्पानी नैवेद्य बाप्पा.
ह्या सगळ्या उपचारांमधून दीपाने आरती करताना ज्योतीनं तेजाची आरती केल्याचा केल्याची भावना आपल्या मनामध्ये जात जाते.
पंढरपूरची नगरी अतिशय प्रेमानं सजली आहे, नटली आहे. वारकऱ्यांच्या स्वागताचा उत्साहच पंढरपूरच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये दिसतो आहे. ही प्रसादाची, अन्य रंगीत वस्तूंची, कपड्यांची, खेळण्यांची दुकानं जी सजली आहेत, तिची वस्त्रपूजा झाल्यानंतर आता तेजाचा पिवळा केशरी रंग, समृद्धीचा हिरवा रंग, प्रत्येक महिलेच्या, आपल्या प्रत्येक भगिनीच्या पदरामध्ये सौभाग्याची, सद्भाग्याची ओटी पडावी अशी प्रार्थना आपण करतो आहोत.
या पुण्य या बला कृपया पुष्पणी बृहस्पती प्रसोदास्थानो मुञ्चन्तो
मानाचा वारकरी दाम्पत्य श्रीयुत बाळू शंकर आहिरे आणि सौभाग्यवती आशा बाळू आहिरे हे महापूजेमध्ये आज सहभागी झाले.
स्वीकारतात माननीय एकनाथजी शिंदे. व्यासपीठावरून हा सत्कार संपन्न करतात. एस टीचा मोफत पास देत आहेत एस टीचे प्रतिनिधी दरवर्षी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आषाढी एकादशीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज उपस्थित सर्व माझे सहकारी मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत आणि आपला मानाचे वारकरी बाळू शंकर आहिरे आहेत, आशाबाई आहिरे आहेत, त्यांचेही मनापासून स्वागत करतो. आणि आज खरं म्हणजे माझ्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा आणि भाग्याचा दिवस आहे, कारण सलग तिसऱ्यांदा आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाची आणि रुक्माईची पूजा करण्याचा मान मला मिळाला. आणि एकटा नाही तर चार पिढ्या, माझे बाबाही होते पूजेला आज, चार पिढ्या हा तीन वर्ष सातत्याने पांडुरंगाच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने ही शासकीय महापूजा करण्याचं भाग्य मला लाभलं. त्याबद्दल मी आपल्या स्वतःला भाग्यवान समजतो. ही पांडुरंगाची कृपा आहे, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि त्याचमुळे या सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत. मी विठ्ठल रखुमाईच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. आपल्या सर्व संत माऊलींना मनापासून नमस्कार करतो, वंदन करतो. खरं म्हणजे वारकरी संप्रदायाची भगवी पताका आपण फडकवत ठेवताय, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना धन्यवाद. पंढरपूरला आपण आल्यानंतर सगळीकडे जो पांडुरंगाचा जयघोष आपण ऐकतो, या ठिकाणी सगळं जे काही वातावरण पाहतो आपण, अगदी भक्तिमय वातावरणामध्ये सगळे लोक आशीर्वाद घेतायत, पांडुरंगाचं दर्शन घेतायत. मला वाटतं यावर्षी गेल्या वर्षापेक्षा जास्त वीस पंचवीस टक्के वारकरी आमचे बांधव भगिनी जास्ती संख्येने आलेले आहेत, कारण पाऊस चांगला पडलाय, पेरण्या झाल्या, दुबार पेरणीचं संकट नाही. एस टीला प्रवास ज्येष्ठांना मोफत, महिलांना अर्ध तिकीट आणि टोल फ्री करून टाकलंय. वारकऱ्यांना आज दिंडीला पण आपण अनुदान दिलंय. आणि सगळंच आज खरं म्हणजे लाड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली आहे, लाडका भाऊ पण झाला आहे, त्यालाही आपण वर दर महिन्याला स्टायपंड देतोय. शेतकऱ्यांना देखील साडेसात एच पी पर्यंत मोटर जे पंप चालवतात त्यांना वीज बिल मोप माफ तेही करून टाकलंय. हे सगळं जे आहे हे शेवटी सरकार तुमचं आहे आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने हे सरकार आपला कारभार करते आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की बळीराजाला सुखी कर, बळीराजावरचे संकट दूर कर, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, सुखीचे दिवस येऊ दे आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस येऊ दे, चांग सुख समृद्धी येऊ दे.